ज्यावेळी दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती त्यावेळी माधव लिमये, आमचा अमर कल्याणी, आमचा सतीश सुंके म्हणून सुद्धा आहे. कल्याणी यांचं कपड्याचं हे होतं, त्यामुळे कपडे त्यांनी पुरवले मा अमरनी. माधवच्या घरीच मी राहायचो, जेवण खाण सगळं तिकडे. हा माझा पिंड जो आहे ना, हा सगळ्या माझ्या मित्रांनीच पोचलेला आहे. त्यामुळे त्यांना ते कधीही आपण उतराई होणार नाही असे सगळे ते मित्र आहेत.
निश्चित. नाना काका, या तुझं पत्र आता सध्या खूप व्हायरल होत आहे.
हो,
असं तू मनापासून आर्ततेने, म्हणजे तू उत्तम चित्र काढतोस आणि मला अजूनही आठवतंय तू शेतीच्या आमच्या अवॉर्डला एबीपीच्या वेळेला आलेलास, त्यावेळेला तुझं एक चित्र जो रात्री रेखाटलेलंस आणि आपण तुझ्या रूममध्ये मी, अरविंद आणि मकरंद येऊन नंतर निघालो, पण ना ते अजूनही माझ्याकडे आहे.
मी पत्र लिहितो म्हणजे
तुझी अशी पेन्सिलने त्या हॉटेलमध्ये ताजमध्ये रेखाटलेलं.
हा मी काहीतरी करायला
पण तशा पद्धतीचं आज त्या सगळ्या गोष्टींकडे पाहत असताना चित्रकला फार दुर्लक्षित राहिली असं वाटतं.
नाही नाही मी कर मी मी करत राहतो, रेखाटत राहतो मी. आणि आवर्जून पत्र लिहायचो मी. माझा मित्र माधव लिमये म्हणून आहे, हा जीवस्य कंठस्य मित्र. माझ्या अतिशय पडत्या काळामध्ये माझ्याकडे ज्यावेळी दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती त्यावेळी माधव लिमये, आमचा अमर कल्याणी, आमचा सतीश सुंके म्हणून सुद्धा आहे, त्या लोकांनी मला खूप मदत केली पैशाची. म्हणजे अक्षरशः म्हणजे कल्याणी यांचं कपड्याचं हे होतं, त्यामुळे कपडे त्यांनी पुरवले मा अमरनी. माधवच्या घरीच मी राहायचो, जेवण खाण सगळं तिकडे. आणि सतीश सुंके सुद्धा वडील आजारी असताना सतीशनी आमच्या वडिलांच्या औषधासाठी सुद्धा पैसे देऊन, हा आमचा संजीव भांडारे म्हणून आहे, खूप मित्र आहेत. आणि मी सगळा हा माझा पिंड जो आहे ना, हा सगळा माझ्या मित्रांनीच पोचलेला आहे. त्यामुळे त्यांना ते कधीही आपण उतराई होणार नाही असे सगळे ते मित्र आहेत. त्यामुळे मी फार देवाचा आभारी आहे की अशी मला सगळी जे मंडळी भेटली की ज्यांनी मला इथपर्यंत आणून सोडलेलं आहे. मला कोणालाच विसरता येत नाहीये. खूप छान मंडळी आहे.
निश्चित. या आत्ताचा सिनेमा इतक्या सगळ्या गदारोळात म्हणजे वेगळं पण घेऊन दोन हजार चोवीसला उभं राहतोय, प्रेक्षकांनी यावं यासाठीचं एक वेगळं,
मी तुला सांगतो, मी ह्या प्रेक्षकांनी यावं म्हणून नाही, प्रेक्षक येतीलच, पण हा एकदा नाही पाहणार, हा प्रेक्षक सिनेमा दोनदा तीनदा चारदा पाहतील. कारण नवेपण हे खर सरते शेवटी तुमच्या गोष्टीत असतं. नवेपण हे तुमच्या परफॉर्मन्समध्ये. आता खरं आहे की हा जॉनर मी केलाच नाही कधी, म्हणजे इतकं ते अपरंटली तुम्हाला ओव्हर वाटावं आणि त्याचं कारण काहीतरी वेगळंच आहे. तर ते तुम्हाला हा सिनेमा खूप खूप लोकांना आवडेल, खूप आवडेल. म्हणजे मी तू
आणि गुजरातीत त्याने मेटल प्रूव्हही केलेलं आहे. म्हणजे तशा
नाही नाही गुजरातीमध्ये. आणि मग तुम्ही काय होतं काय तुम्ही पाहत असताना तुमच्या लक्षात येतं की नाही, पण हे इथे you have to rectify certain thing. ते मराठी बरं, गुजराती ऑडियन्स आणि मराठी ऑडियन्स ह्याच्यामध्ये थोडासा फरक असतोच. त्यामुळे त्यांनी तो फार छान विपुल अप्रतिम प्रोड्युसर आमचा फार गोड आहे मजिठिया, हा रश्विन, आणि आमचा रितेश ज्यांनी हे सगळी मोळी बांधली, जो तिथला लाईन प्रोड्युसर म्हणून काय
पण या वयात बावीस बावीस तास शूटिंग तू करतोस किंवा पर्वत चढून तू येतोस आणि मग शॉट देतोस धपापलेल्या उराने.
ते काय आणि पण ते होतं काय वेळ काय काय वेळ काय होतं की ते सगळं रसायनच इतकं गोड असतं की त्यावेळी तुम्हाला मग तो थकवा जाणवत नाही, आणि मग नंतर जाणवतो का तर नंतरही जाणवत नाही. ती गंमत आहे.
निश्चित नात्यांमधला ओलावा कुठेतरी हरवतो आणि त्याच्यावर वेगळ्या अर्थानं भाष्य करणार किंवा मगाशी तू जे म्हणालास की
ओलावा हरवतोय असं भाग नाही, सगळ्या जणांना संचयाची वृत्ती झालेली आहे ना. मला उद्याची शाश्वती वाटत नाहीये, त्यामुळे आज संचय करून ठेवूया, उद्या नसेल तर. आणि त्या संचयाच्या मध्ये मी मला स्वतःला विकत चाललेलो आहे आणि माझं जगणं हरवत चाललंय. मग मला तुझा विचार करायला येत नाही. मला मी, माझी मुलं, माझी बायको एवढ्या पुरतच जर असेल तर मग तो गोंधळ होतो. माणसं वाईट नाही आहेत, पण जगण्याची पद्धत बदलली आहे त्यांनी. मला असं वाटतं पुन्हा एकदा स्वतःकडे पाहावं. ते आरसे त्यांनी फोडून टाकले आहेत का असं वाटतं की आपल्याकडे स्वतःकडे पाहण्यासाठी केस आहेत की नाही, भांग पडतोय का नाही, की कसा दिसतोय, याच्यापेक्षा आतमध्ये डोकावण्याचे जे आरसे आहेत ते पूर्वी मित्र होते, आपली बाजूची शेजारी होते, ते तुमच्या चुकीच्या गोष्टी सुद्धा सांगायचे, तुमचं कौतुकी करायची. तशी माणसं, कारण शेजारच राहिला नाही ना रे.
अरे
आमच्या चाळी गेल्या, ती चाळ नव्हती, ते अख्खं एक कुटुंब असायचं. त्यामुळे ते सगळंच गेलं की तुम्हाला तुमचं भलंबुरं सांगणारी मंडळी गेली, ती हरवली. म्हणून मी आज बटाट्याची चाळ केली तर ते लोकांना सिनेमात ते नाटक कळेल की नाही माहिती नाही, कारण ती मुळामध्ये ती संस्कृतीच माहिती नाही, आजच्या मुलांना नाही माहिती.
लोक पावली बरोबर.